नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. मी आहे अरविंद Gutte. तर मित्रांनो, आज आपण जे पाहणार आहोत, तर आज आपण विशेष भरती जे आहे त्या भरतीबद्दल घेऊन आलेलो आहे, जे की इंजिनिअरिंग आहे, इलेक्ट्रिकल आहे, डिप्लोमा आहे, पदवी आहे, अशा उमेदवारांसाठी आज आपण काय केलं आहे, भरती घेऊन आलो आहे. तर यामध्ये आपण आज जे गोष्ट करणार आहोत ते जे काही BTech BE झालेले आहेत असे उमेदवार, तसेच जे बँकिंग क्षेत्रामध्ये आजकाल नोकरी शोधत आहेत अशांसाठी आज आपला जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, आपण जी पहिली भरती आणलेली आहे, भरतीची आलेली आहे, नोटिफिकेशन आलेलं आहे. तर अशामध्ये जे इंडियन ऑइलमध्ये विविध पदाची जी भरती आहे यांची जी संख्या आहे जी दर्शवली नाही आहे. तर मित्रांनो, यामध्ये पदामध्ये जी काय कोणती आहे ते इंजिनिअरिंग ऑफिसर आणि ज्युनियर इंजिनियर ऑफिसर असे दोन पदासाठी काय केलेलं आहे, भरती घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला कोणकोणते पद पाहिजेत, जे केमिकल आहे, इलेक्ट्रिकल आहे, इन्स्ट्रुमेशन आहे किंवा मेकॅनिकल आहे, अशा जे काही पद आहेत त्या जे ज्यांचं शिक्षण मेकॅनिकलमध्ये झालेलं आहे, इलेक्ट्रिकलमध्ये झालेलं आहे किंवा केमिकलमध्ये झाले अशांसाठी ही भरती आहे. तर मित्रांनो, आपण यामध्ये आपल्या त्या व्हिडिओमध्ये अजून पुढे व्हिडिओ येणारच आहेत. आता आपण सुरुवात जी केलेली आहे की डिप्लोमा मेकॅनिकल, तसंच आपण दहावीपर्यंतच्या विद्यार्थी जे उमेदवार आहेत, शिक्षण ज्यांचं कमीत कमी झालेलं आहे अशा उमेदवारांसुद्धा भरती आणलेली आहे. तर मित्रांनो, जी आता IOCL आहे म्हणजे काय, इंडियन ऑइलमध्ये विविध पदाची जी भरती आहे त्यामध्ये जो काही दोन पद आहेत त्यासाठी जे शैक्षणिक पात्रता आहे जे की 65% BTech chemical, electrical किंवा इन्स्ट्रुमेंट जे काही आहे त्यामध्ये उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. यासाठी जी काही फीस आहे ती फीस आहे SC, ST आणि PW जे अपंग आहेत अशासाठी फीस नाही आहे. आणि जे काही पद फर्स्ट आहे त्यासाठी जनरल, OBC, EWS साठी 500 रुपये फीस आहे. आणि जे अदर जे सेकंड पद आहे, क्रमांक आहे त्यासाठी 400 रुपये आहे. तर मित्रांनो, या पदासाठी जे काही ॲप्लिकेशन करू शकतात असे जे काही उमेदवार आहेत त्यासाठी वयाची जी अट आहे 1 जुलै 2025 रोजी 18 ते 26 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये जे काही शासकीय सूट आहे त्यानुसार SC ST 5 वर्ष सूट आहे, OBC साठी 3 वर्ष सूट आहे. तर मित्रांनो, यामध्ये आता लक्षात घ्या, ही जी काही भरतीसाठी तुम्ही अप्लाय केला आहे तर अप्लाय करण्याची जी काही शेवटची तारीख आहे ती 21 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला ही पदासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर तुम्ही अंत त्याच्यामध्ये पद जे पहिलं आहे, जे पद क्रमांक जे फर्स्ट आहे, जे की इंजिनियर ऑफिसर ग्रेड 1A साठी 21 तारखेपर्यंत तुम्ही करू शकता आणि ज्युनियर इंजिनियर ऑफिसर साठी तुम्ही 28 सप्टेंबर 2025 रोजी पर्यंत 5 वाजेपर्यंत तुम्ही काय करू शकता, अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, या पदासाठी जी काही परीक्षा होणार आहे ती 31 ऑक्टोबर 2025 रोजी ही काय होणार आहे, परीक्षा होणार आहे. तर मित्रांनो, आता यानंतर जे काही भरतीचा आता मी अपडेट देणार आहे, जे काही तुम्हाला मी सांगितलं बँकेसंबंधित जे काही उमेदवार अर्ज करण्याची किंवा वॅकन्सीसाठी तयार आहेत अशांसाठी ही मेगा भरती आहे. आता मी यापुढे जे काही भरती सांगणार आहे ते कमीत सर्व काही बँके रिलेटेड असणार आहेत, बँके संबंधित असणार आहेत. तर ज्या ज्या क्वालिफिकेशन नुसार कुठे महिला अर्ज करू शकतात, कुठे पुरुष करतो, काही ठिकाणी दोन्ही करू शकतात. तर मित्रांनो, यासाठी जे काही तुम्हाला क्वालिफिकेशन असणार आहे किंवा वयाची मर्यादा आहे तुम्हाला मी या भरतीच्या नुसार तुम्हाला मी सांगणार आहे. पण इथून पुढे जी काही मी सांगणार आहे ते म्हणजे तुम्हाला बँकेत संबंधित जे काही उमेदवार अर्ज करणार आहे त्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, जो भरती मी तुम्हाला दिलेली आहे की दुसरं जे आहे इंडियन ओव्हरसीज बँकेत जे काही 127 जागांसाठी भरती निघणार आहे ते कशासाठी आहे, ते स्पेशालिस्ट ऑफिसर म्हणजे SO पदासाठी 127 जागा आहेत. त्यासाठी जे तुम्हाला शैक्षणिक पात्रता आहे MCA, MSc, computer, BE, BTech असे काही त्याच्यामध्ये आता इलेक्ट्रिकल आहे, कम्प्युटर सायन्स आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, इलेक्ट्रॉनिक्स अशा काही जे पदाचे आहेत ते तुम्हाला शैक्षणिक पात्रता पाहिजे. त्यासोबत तुम्हाला 2 किंवा 4 म्हणजे रिलेटेड 10 वर्षाचा अनुभव सुद्धा तुम्हाला इथे काय पाहिजे, आवश्यक आहे. तर मित्रांनो, हे पद तुम्हाला भरण्यासाठी जे तुमची वयाची अट आहे 1 सप्टेंबर 2025 रोजी 35 वर्ष, 28 वर्ष आणि 40 वर्षपर्यंत तुम्हाला काय आहे, सूट आहे. त्यामध्ये SC ST category जे उमेदवार आहेत त्यांसाठी 5 वर्ष सूट आहे. तसेच OBC कॅटेगरीचे आहेत त्यांना 3 वर्षासाठी पर्यंत सूट आहे. तर मित्रांनो, हे सर्व काही करत असताना तुम्हाला फीस किती लागणार आहे, त्यामध्ये फीस तुम्हाला जनरल, OBC, EWS उमेदवारांसाठी 1000 रुपये तुम्हाला फीस भरावं लागणार आहे. तसंच SC, ST आणि PWD उमेदवारांसाठी 175 रुपये तुम्हाला काय करणार, फीस भरणार. पण ही तुम्हाला प्रोसेस कधी करायची आहे, तर मित्रांनो तुम्हाला 3 ऑक्टोबर 2025च्या आधी ही तुम्हाला काय करायचं पूर्ण प्रोसेस करायची आहे. तर मित्रांनो, हे बँकेत संबंधित जे काही उमेदवार आहेत तर तुम्हाला यासाठी हा खूप खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे.
त्यानंतर आता SBI SO भरती जी आहे, भारतीय स्टेट बँकेत 122 जागांसाठी जी काही भरती आहे त्यासाठी कोणते पद आहेत? मॅनेजर आहे, डेप्युटी मॅनेजर आहे आणि मॅनेजर जे की क्रेडिट वगैरे यासाठी, म्हणजे वेगवेगळ्या पदासाठी तुम्हाला 122 पदासाठी भरती आहे. त्यानंतर तुमची जी काही शैक्षणिक पात्रता आहे पद क्रमांक 1 साठी, म्हणजे की मॅनेजर पदासाठी जी की 34 जागा आहेत, तुम्हाला त्यासाठी जे शैक्षणिक पात्रता आहे 60% गुणासह तुम्हाला BE BTech जे की computer, IT, computers, computer science, electronics, electrical यामध्ये तुम्हाला उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, पास असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला 5 वर्षाचा अनुभव असणे सुद्धा गरजेचं आहे. त्यानंतर जे काही पद क्रमांक 2 आहे, जे की डेप्युटी मॅनेजर आहे, त्या पदासाठी तुम्हाला जी शैक्षणिक पात्रता आहे ती तुम्हाला 60 गुणासह BE BTech किंवा IT ह्याच्यामध्ये कम्प्युटर असेल, कम्प्युटर सायन्स, तुम्हाला जसं पहिल्या पदासाठी सांगितलं त्याचनुसार तुम्हाला उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. पण इथे तुम्हाला अनुभव हा 3 वर्षाचा असणं गरजेचं आहे. त्यानंतर जे काही पद क्रमांक 3 आहे त्यासाठी कोणत्याही शाखेचा पदवी असणं गरजेचं आहे, जसं की MBA, finance, PG असं काही आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला 3 वर्षाचा अनुभव सुद्धा असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, या पदाचं तुम्हाला भरण्यासाठी वयाची अट काय असेल? तर मित्रांनो, 31 ऑगस्ट 2025 रोजी तुम्हाला पद क्रमांक 1 साठी 28 ते 35 वर्ष असणं गरजेचं आहे. त्यानंतर पद क्रमांक 2 साठी तुम्हाला 25 ते 32 वर्ष असणं गरजेचं आहे. त्यानंतर पद क्रमांक 3 साठी 25 ते 35 वर्ष असणे गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला शासकीय सूटनुसार SC ST साठी 5 वर्षे सूट असणार आहे आणि OBC कॅटेगरीसाठी 3 वर्षे सूट असणार आहे. तर ही सर्व प्रोसेस करत असताना तुम्हाला फीस किती लागणार आहे? तर मित्रांनो, जनरल, EWS आणि OBC साठी 750 रुपये तुम्हाला फीस लागणार आहे आणि SC, ST आणि PW यासाठी कॅटेगरीसाठी फीस कोणत्याही प्रकारची फीस तुम्हाला लागणार नाहीये. तर तुम्ही हा अर्ज कधी कोणत्या तारखेपर्यंत करू शकता? तर मित्रांनो, ही महत्त्वाची गोष्ट आहे की 2 ऑक्टोबरच्या आधी तुम्ही या पदासाठी तुम्ही काय करू शकता, अप्लाय करू शकता, अर्ज करू शकता. त्यानंतर जी आहे RBI अंतर्गत ग्रेड बी पद ऑफिसर पदासाठी जी काही भरती आहे, जी की भारतीय रिझर्व्ह बँक भरती 2025 साली आहे, त्यामध्ये 3 पदे आहेत, जसे की officer B DR general, officer grade B DR D PR, officer grade B DR DS IM, अशा प्रकारे 120 पदाची तुम्हाला इथे भरती असणार आहे. त्यामध्ये क्वालिफिकेशन असं असणार आहे की तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे की 60 गुणासारखं तुम्हाला पदव्युत्तर SC किंवा त्यांना जे सवलत आहे 50% असणार आहे किंवा 55% जे काही पदव्युत्तर किंवा पदवी असे ह्यानुसार तुम्हाला दिसणार आहे.
तर मित्रांनो, त्यानंतर वयाची जी अट आहे 1 सप्टेंबर 2025 रोजी 21 ते 30 वर्ष तुम्हाला पूर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर शासकीय नियमानुसार SC ST साठी 5 वर्ष सूट आहे, OBC साठी 3 वर्ष सूट आहे. तर मित्रांनो, या सगळं प्रोसेस करण्यासाठी तुम्हाला जी काही फीस लागणार आहे, जनरल OBC आणि EWS साठी 1003 रुपये तुम्हाला फीस लागणार आहे. प्रोसेस जे काही तुम्हाला एक्झामिनेशन प्रोसेसिंग किंवा असेल जी काही फीस असेल तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर SC ST PW साठी 118 रुपये तुम्हाला जी काही फीस आहे तुम्हाला लागणार आहे. तर तुम्ही हे अर्ज कधी तारखेपर्यंत करू शकता? तर मित्रांनो, तुम्ही हे अर्ज 30 सप्टेंबर 2025 रोजी 6 वाजेपर्यंत तुम्ही काय करू शकता, अर्ज करू शकता. तर या पदासाठी जी परीक्षा होणार आहे ती 18-19 ऑक्टोबर आणि 6-7 डिसेंबर 2025 रोजी तुमची ही एक्झाम होणार आहे मित्रांनो. त्यामुळे या भरतीसाठी जे काही करत आहेत त्याबद्दल आपण व्हिडिओ टाकत आहोत आणि या संबंधित जे काही लिंक आहेत आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये असणार आहे. त्यानंतर आता बँक ऑफ महाराष्ट्र, तर मित्रांनो मी पहिले सांगितलं आता जे काही असणार ते बँके रिलेटेडच तुम्हाला यामध्ये सगळं काही माहिती भेटणार आहे. तर मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये 350 जागांसाठी भरती आहे. तर मित्रांनो, ही जे काही भरती आहे हे तुम्हाला ऑल महाराष्ट्र असणार आहे. तर यामध्ये जे काही पद आहे स्पेशालिस्ट ऑफिसर स्केल 2, 3, 4, 5 आणि 6. तर मित्रांनो, यात सगळं काही 350 जागा आहेत. त्याचं शैक्षणिक जे पात्रता आहे बीटेक आहे, BA आहे, कॉम्प्युटर आहे, सायन्स, म्हणजे जे काही तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर यासोबत तुम्हाला 3, 5 आणि 8 वर्ष अनुभव लागणार आहे, जे की तुमच्या स्केलनुसार असणार आहे. त्यानंतर जी काही वयाची अट आहे ही वयाची अट तुम्हाला 31 ऑगस्ट 2000 रोजीपर्यंत 35, 38, 45, 50 हे तुमच्या स्केलनुसार असणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. आणि शासकीय नियम हे सगळे जे भरती आहे तुम्हाला गव्हर्नमेंट असणार आहे आणि ही परमनंट असणार आहे, शासकीय असणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. आपण जे बोलणार आहोत ते शासकीय असणार नाही, IBS pattern नुसारच घेतले जाणार आहेत, हे तुम्हाला त्याबद्दल सांगत आहे. त्यानंतर या जी काही प्रोसेसिंग आहे, फीस आहे, जो प्रोसेसिंग फीस असणार आहे किंवा या भरती प्रक्रियेसाठी जी काही त्यांनी फीस ठेवली आहे ती जनरल OBC आणि EW साठी 1180 रुपये असणार आहे आणि SC ST PW या कॅन्डिडेटसाठी 118 रुपये असणार आहे मित्रांनो. तर या सर्व प्रोसेससाठी जी काही शेवटची अर्ज करण्याची तारीख जी आहे 30 सप्टेंबर 2025 असणार आहे आणि परीक्षेची जी काही वेळ आहे ती तुम्हाला नंतर कळवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता आता शेवटचा जो आपला भाग आहे, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जे काही 73 जागांसाठी भरती काढलेली आहे. ही जी भरती आहे ही फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरती मर्यादित असणार आहे मित्रांनो. पण यासाठी जी ही भरती जी आहे लिपिक पदासाठी आहे. तुम्हाला यासाठी जी शैक्षणिक पात्रता आहे पदवी किंवा पदव्युत्तर पदवी पाहिजे तुम्हाला, आणि त्याचबरोबर तुम्हाला MSIT किंवा जे काही कॅम्प्युटर रिलेटेड कोर्स आहे तुम्हाला इथं पाहिजे आहे. त्यानंतर इथं वयाची अट जी आहे 31 ऑगस्ट 2025 रोजी 21 ते 38 वर्ष असणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला नोकरीचं जे ठिकाण मी पहिले सांगितलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरतंच मर्यादित असणार आहे. त्यानंतर फीस जी आहे सर्वांसाठी, म्हणजे इथे तुम्हाला जनरल OBC किंवा कॅटेगरी तुम्हाला सवलत भेटली नाही त्या सगळ्यांना 1500 प्लस GST अशी काही परीक्षा फीस लागणार आहे. आणि जी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ती 30 सप्टेंबर 2025 असणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपला तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच तुम्हाला यामध्ये आपण बँकेसंबंधित घेतलो, यानंतर आपण जे काही ITI base असो किंवा डिप्लोमा बेस असो यापेक्षाही जे काही भरती प्रक्रियेमध्ये तुम्हाला जाहिरात निघेल त्याबद्दल तुम्हाला यामध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती मिळून जाईल. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, शेअर करा. धन्यवाद. भेटूया अशाच माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.